वर्ग 12वा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण 6वा, निर्देशांक. निर्देशांक या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे आपण बघणार आहोत. निर्देशांक या प्रकरणातील संकल्पना आहे निर्देशांकाचे प्रकार. निर्देशांकाचे प्रकार पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, किंमत निर्देशांक. नंबर 2, संख्यात्मक निर्देशांक. नंबर 3, मूल्य निर्देशांक आणि निर्देशांकाचा चौथा म्हणजे शेवटचा प्रकार विशिष्ट हेतू निर्देशांक. निर्देशांक या प्रकरणातील संकल्पना आहे निर्देशांकाचे महत्त्व. निर्देशांकाचे महत्त्व पुढील मुद्द्यांचा आधार घेऊन स्पष्ट करता येईल. नंबर 1 आहे योग्य धोरण ठरविणे. नंबर 2 आहे कल आणि प्रवृत्तीचा अभ्यास. नंबर 3 आहे भविष्यातील आर्थिक घडामोडींचा अंदाज. नंबर 4 आहे चलनवाढीचे मोजमाप आणि नंबर 5 आहे आर्थिक माहिती वास्तव स्वरूपात सादर करण्यास मदत. निर्देशांक प्रकरणातील संकल्पना आहे निर्देशांकाची रचना. त्याचे मुद्दे पुढीलप्रमाणे आहेत. नंबर 1, किंमत निर्देशांकाचा हेतू. नंबर 2, मूळ वर्षाची निवड. नंबर 3, वस्तूंची निवड. नंबर 4, वस्तूंच्या किमतीची निवड. नंबर 5, योग्य सरासरीची निवड. नंबर 6, योग्य भाराची निवड करणे आणि नंबर 7, योग्य सूत्रांची निवड. निर्देशांक या प्रकरणातील संकल्पना आहे निर्देशांक रचनेच्या पद्धती. त्याचे मुद्दे पुढीलप्रमाणे आहेत. नंबर अ आहे साधा निर्देशांक आणि नंबर ब आहे भारान्वित निर्देशांक. साधा निर्देशांक त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, किंमत निर्देशांक. नंबर 2, संख्यात्मक निर्देशांक आणि नंबर 3, मूल्य निर्देशांक. भारान्वित निर्देशांक त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, लास्पेयर किंमत निर्देशांक आणि नंबर 2, पाश्चेचा किंमत निर्देशांक. निर्देशांक या प्रकरणातील संकल्पना आहे निर्देशांकाच्या मर्यादा. त्याचे मुद्दे पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर 1, नमुन्यावर आधारित. नंबर 2, आकडेवारीवर आधारित. नंबर 3, निर्देशांकाचा चुकीचा उद्देश. नंबर 4, सूत्रांची उणीव. नंबर 5, अर्थव्यवस्थेतील बदल.
नंबर 6, गुणवत्तेत बदल. नंबर 7, बैजिक भार आणि नंबर 8, मर्यादित व्याप्ती. अशा प्रकारे निर्देशांक या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे सविस्तर बघितलेले आहेत. धन्यवाद.